किती झाले? 105 आणि या 35, 140.
105 वाढवा लावा.
SG.
काय लावू बोला?
लावा 800 लावा.
द्यायचं बोला भाऊ.
81 लावा.
51 रुपये लावू का? 751 रुपये. हां, मग काय लावू?
71 लावा शेवट.
71 घ्या, चला बसा, चला लगेच.
तिकीट नाही ना तिकडं?
नाही नाही, चल मी येतो.
लोकल आहे बरं का, एक्सपोर्ट नाही.
लोकलच पावतीच लोकल आहे भाऊ मायकर. काय करण
खाली झाला पाहिजे बरं कसे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, बराच वेळ म्हणजे अर्धा ते पाऊण तास पाऊस चालू होता. त्याच्यानंतर आता मंडी चालू झाली, चालूच होती मंडी, परंतु आता जर बघितलं तर जवळपास 3.5 ते 4 लाईनची आवक आहे. मंडीत जाऊन बघू मित्रांनो सरासरी काय बाजारभाव चालू आहे. बाजारभावात काही उठाव चढ उतार झाला की आपण बघूच. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडी बशी प्रतवारीनुसार बाजारभाव हे समजत जातील. काय भाव दिला?
800.
811. ठीक, खाली होईल त्या भावात 10-20 इकडे तिकडे होतील. कुठला माल आहे काका?
मला शिरसाण्याचा.
शिरसाण्याचा. काय भाव दिला का नाही दिला अजून?
अजून मागू राहिले 725, 750.
750 पर्यंत. मग आपली काय अपेक्षा आहे?
आम्हाला पाहिजे बा 800, 825 गेले तर बरोबर होईल.
हा ना, चालेल चालेल. किती दिवस चालतील अजून प्लॉट? नवीन चालू झाले का जुने?
नाही, आता मध्यावर आहे.
मध्यावर आहे का? किती दिवस आहे साधारणतः अजून?
साधारण महिनाभर चालेल.
परिस्थिती कसं काय प्लॉटचा?
नाही, जाम आहे.
जाम आहे का? ठीक आहे.
पावसानं लय आता.
पाऊस चालू आहे का आता?
आता म्हणजे चालूच आहे.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
दाजी सोडा ना तुम्ही, सोडा.
घ्या ना खाली.
काय व्हिडिओ काढा आले का? तुमचं काय नाव?
karannikhade
हा हा, मा फोटो घ्या, मा फोटो चालले नाही त्याच्यात.
ए याचा भाऊ फोटो
येऊन टाकू ना. कुठला माल?
माल पाल खेळताय बांधारा.
पालखेडचा आहे का?
दाखव ना, जाळी काढ ना, उचल, ताकद लाव.
बाबा, कुठला माल आहे आपला?
पिंपळाव किती?
पिंपळगाव केतकी. काय भाव मागितला आज?
731 रुपये मागितलं.
731 रुपये. सेठजी, काय चालू आहे मंडी? काय चालू आहे आता लेवल?
700, 750, 800 रुपयेपर्यंत.
800 रुपये सुपर माल चालू आहे का?
सुपर माल 800 रुपये.
ठीक आहे, चालेल चालेल.
सोडलं का? आता आले की इतक्यात? पक्कल किती?
मला छाटलं नाही त्यांनी. पहिलं पहिलं थोडं आहे.
बाबा, व्यवस्थित छाटून आणायचं ना.
काय रे, सविताच असेल ही.
हो, हा कोणता पाला आहे?
पाला काय ते गमत ते.
गवत आहे का?
तुम्हाला काय वाटलं?
काय लावायचं बोला. हो, काय लावायचं बाबा?
वकला 3-4 वकला त्याच्यामध्ये. थांबा ना. बोला ना तुम्ही.
700 रुपये, 700. हा, काय बाबा
हो.
किती?
व्हिडिओ
725 बाबा.
देऊ का? काय रे, काय करायचं? 725. ये पा, हे 5100 आहे, इथं हे 1300 आहे.
येडे एक आहे बरं का,
सगळं किती आहे? सगळं 130 जाळी, गोलटी बिलटी धरून सगळं.
130 कॅरेट सगळं.
काय लावायचं सांगा.
मोठा आहे ना, मग आज आमचं वेगळं धरावं लागेल ना रे.
बाबा वकलं किती? लय वकलं सांगू राहिले बरं का तुम्ही.
तीन वकले.
व्यवस्थित सांगा मग काय लावायचं बोला. देऊ का? होईल का? मीडियम माल आहे.
कुठला माल दादा? काय चालू आहे रे? 800.
881, 881.
शेतकरी का तुम्ही?
एक्सपोर्ट.
काय देऊ?
81 द्या ना.
एक्सपोर्टला का का लोकलला? एक्सपोर्टला.
देऊ का? दे पावती.
हा, लोकल माले पाहून घे, वर जायच्या गुण घे.
मीडियम माल साफ निघाल पाहिजे, पण तिडका काडका नको.
हा, वर जाय.
हा वकल एकच आहे ना.
नाही, वर जाऊन पाहू. एक वकल आहे, वर जाऊन चेकून पाहून घे.
कुठला माल दादा?
बालोर, बालोर.
बालूर.
हा,
नांदूर मानूर.
बालोर मनमाड जवळच.
मनमाड.
मनमाड बालोर.
काय नाही.
चायनाच.
781 रुपये किलो.
कुठला माल दादा?
दिंडोरी.
दिंडोरी. काय भाव मागितलं आज?
800 रुपये.
800 दिलं नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
नाही, आमच्या अपेक्षेचे 800 ते 771 किंवा मग 775 पर्यंत मागताय.
ते मागितलं काय भाव? 775 पर्यंत मागू. ठीक आहे, चालेल. अरे माने ना वरायटी.
हो, अरे मान.
मित्रांनो, आताची सरासरीची मंडी जवळपास उठाव चांगला आहे मालाला, 750 ते 800 रुपयेपर्यंत आता पण माल जाऊ राहिले. तुम्ही बघू शकता सध्याचे बाजारभाव.
तुम्ही वाच.
65 70. काय लावायचं सांगा ना, काय लावू? लोकल 700 रुपये लावू, 700 घ्या लोकलला जा. किती आहे? 62 ना?
लोकल.
731 रुपये लोकल. धरा जा गाड्यावर.
कुठला माल आहे? माल कुठला आहे हा?
चांदवड बोयगाव.
ठीक आहे, चालेल.
टमाट्याची मागायची भाव दाखवा ना.
कुठला माल आहे?
माल आहे ना पिंपळाचा आहे.
पिंपळस. काय भाव मागितला आज?
791 मागितला.
791 रुपये. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
आपला झालं पाहिजे 900 रुपये.
प्लॉटची परिस्थिती कसं काय सध्या?
खराब आहे.
जाम झालेलं आहे. ठीक आहे, चालेल चालेल.
एवढ्या भावात खाली नाही करत हो,
नाही करते.
गाड्या वादा पाणी
जाऊन कमी कर द्या.
तिकडून 800 घेतले तिकडे 750च खाली करते भाऊ.
तिकडे 900 ना गेलो ना, मग 800 खाली होत.
हा ना,
100 तोडी द्या.
चालेल चालेल.
हे शेट चांगले, 1 रुपया कमी नाही मध्ये.
काय दिली द्या ना मग पावती द्या ना पाटक्यान.
751 म्हणते
751. ठीक आहे, चालेल.
एक रुपये बोललो, फक्त माल चांगला पाहिजे.
शेट, काय चालू आहे आज?
750, 800, 850 रुपये चालू आहे.
हा ना.
बंगला 850 रुपये, लोकल 750 रुपये, गुवाहाटी 800 रुपये पर्यंत.
800 रुपये डन. ठीक. दिला का एस केसला दिला माल? काय भाव दिली पावती? 751 रुपये लोकल का?
751 लोकल.
ठीक आहे. कुठला माल आहे? पिंपळगाव. सेट, काय चालू आहे मंडी काय आजची?
आज लेवल है डायरेक्ट 750 से 800 पर्यंत लोकल.
800 चालू आहे का?
हाँ, गुवाहाटी क्वालिटी 750 से वर, 750 का ऊपर खाली हो रहा है 720-30.
खाली किस भाव से हो रहा है उधर काले पे? हाँ, 20-30 से. कुठला माल आहे काका? काय हो दिला?
पण भाव कमी नाही होणार यांच्याकडे.
भाव नाही होणार ना कमी?
नहीं, ये गारंटेड गारंटेड किसान है, गारंटेड भाव है.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
गारंटेड किसान का भाव नहीं कम होता.
किती झाले? 105 आणि या 35, 140.
एस जी.
105 वाढवा लावा.
काय लावू बोला?
लावा 800 लावा.
द्यायचं बोला भाऊ.
81 लावा.
51 रुपये लावू का? 751 रुपये. हा, मग काय लावू?
71 लावा शेवट.
71 घ्या. चला बसा, चला लगेच.
तिकीट नाही ना तिकडं?
नाही नाही, चल मी येतो.
लोकल आहे बरं का, एक्सपोर्ट नाही.
लोकलच पावतीच लोकल आहे भाऊ मायकड. काय करंट हो दादा.
खाली झाला पाहिजे बरं कसे शेतकरी एक तर का हो?
गब्बर जाऊ राहिला खुद गब्बर राज. चलो.
कुठला माल दादा? पिंपळद रामाजे. ठीक आहे, चालेल.
हे मग जवळ आहे.
लाईव्ह लाईव्ह, काय विषय नाही. नवीन माल आहे सगळं.
अरे उलट चांगलं आहे. चला, बारीक नाही निघाल तर उलट चांगलं ना, आहे का नाही?
मग भाव नाही कमी होणार का हो? भाव नाही कमी होणार? जा घेऊन मग आता त्यांना.
चला.
काय भाव? काय भाव?
कुठला माल आहे भाऊ? माल कुठला आहे? काय भाव मागितला आज? काय भाव मागितला?
आज 711 मागितला.
काय अपेक्षा आपली? काय भाव जायला पाहिजे?
851.
851 जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल.
ॲव्हरेज नाही ना हो.
हा, बरोबर बरोबर आहे. ॲव्हरेज नाही, त्याच्यामुळेच मार्केट आहे वरती पण.
युट्यूबवाले माहिती युट्यूबवाले.
हा, कुठला माल दादा? ब्राह्मणगाव. काय भाव मागितला आज?
अजून नाही आता आलो.
आता आले का? काय अपेक्षा आपली? काय भाव जायला पाहिजे आज?
850.
850 पर्यंत जायला पाहिजे. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय सध्या? आता झाली का सुरुवात? ठीक आहे, चालेल चालेल. का हो माऊली, आणला का आज?
आज आणला ना.
काय भाव दिला?
आज गाडी चेक केली पण 650 पावती येईल, भाव गेला नाही.
लोकल आहे का मीडियम आहे का आपला?
लोकल आहे हा, मीडियम 20 48 ना.
ठीक, हा, चालेल चालेल.
नाही नाही,
देऊन जातील 700 देऊन टाका का हो?
माल दाखव त्यांना, माल दाखव.
karannikhade.
हा, करण कुठला माल आहे काका?
पाचरवणीचा.
पाचोरीवणी. काय हो मागितला आज?
780 81 मागतो.
मागू राहिले. गुवाहाटी का लोकल?
Local local.
चार नंबर लाइन में, डबल एस की लाइन में जाना।
साथ में चलो ना.
अरे तुमको मालूम है डबल एस की लाइन में।
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
800 रुपयाची अपेक्षा आहे.
प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तिकडं?
चांगली चांगली, अजून चांगली.
चांगले आहे ना अजून? ठीक आहे. पाऊस बिऊस चालू आहे का आता?
पाऊस चालू आहे, आज झालाय पाऊस.
ठीक, धन्यवाद. काय चालू आहे भाऊ आजची मंडी, काय पोझिशन?
आजचे मंडे आहे गुवाहाटी 800 रुपये.
800 रुपये गुवाहाटी का? 750 लोकल आहे का?
लोकल.
700 मीडियम.
700 मीडियम.
ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे काका?
खुद करके
पिंपळगाव. काय हो दिला? डबल ए.
मागा एक दिला आहे.
डबल एक का.
डबल एक आहे का? अरे भाव दिखा ना पर्ची काय करत.
भाव 700 रुपये.
700 रुपये. काय अपेक्षा काका आपली?
750.
750 रुपये.
तुमचं कोणतं चॅनल आहे?
farmasset.
वो वीडियो बना के.
हा, काय हो मागितलं आज?
मागा ते 750 775.
750 ते 775. ठीक आहे, चालेल.
काय चालते लावा. तू सांग ना. दोन लोकल ना. 675 लाव सर.
जागा वेगळीच आहे तुमचे मंडीचे भाव आहे ना, यांची जागा वेगळीच राहते.
मार्का दाखवा तुमचा. काय मार्का दाखवा, त्यांच्या संग बोला ना.
काय भाव चालू आहे आज? आजचा काय रेट चालू आहे? रेट काय चालू आहे आजचा रेट?
7.5 7.75.
7:45 पर्यंत चालू आहे सुपर माल. मीडियम मालाला काय चालू आहे सध्या? 6:45 पर्यंत. ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, सरासरी जवळपास 6:15चा टायमिंग झाला आहे आणि मार्केट जर बघितलं तर 6:30 ते 7पर्यंत मीडियम माल आणि 7 ते 7:30पर्यंत जे सुपर माल आहे ते जाऊ राहिले लोकल माल आणि 750 ते 775 रुपयेपर्यंत आत्ताची गुवाहाटी मंडी चालू आहे मित्रांनो. अशा प्रकारे आजची सरासरी मंडी आहे. तुम्ही बघू शकता मालाला उठाव पण चांगला आहे आणि पाऊस पण झालेला आहे आज. मित्रांनो, तुमच्या इकडे आजची बाजारभाव काय निघाली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चाललं, जेणेकरून आम्हाला पण बाजारभाव कळत जातील. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.